हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Device. डिव्हाइसच्या मराठीत अर्थ करामत, योजना, साधन, चिन्ह, निशाणी, युक्ती, क्लुप्ती, प्रयुक्ती, डावपेच किंवा शक्कल होत आहे. डिव्हाइसला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She used a new device for cooking. दुसरा वाक्य आहे, The device stopped working suddenly. तिसरा वाक्य आहे, I bought a smart device for home. चौथा वाक्य आहे, This device tracks your fitness. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.